ठीक, बोला पटकन.
maratha आंदोलनाच्या संदर्भामध्ये जे काय आंदोलन केले होते त्यामध्ये हे सगळे शिकणारे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं जर हे गुन्हे मागे नाही घेतले तर आयुष्य बर्बाद होऊ शकतंय.
तर घडलं नेमकं असं, आज vidhansabha अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. खरं तर maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून हे अधिवेशन चांगलंच गाजलं. मात्र या संवेदनशील विषयावर अनेक maratha आमदार चिडीचूप असल्याचं पाहायला मिळालं. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं भाषण संपवल्यानंतर vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर अधिवेशन गुंडाळण्याच्या तयारीत होते. मात्र maratha आमदार raju navghere उठले आणि maratha आरक्षण तसेच maratha समाजातील विद्यार्थ्यांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यासाठी विधानसभेमध्ये निर्भीडपणे आवाज उठवला.
ठीक, बोला पटकन.
महोदय, आज सभागृहामध्ये आपल्यामार्फत मी विनंती करतोय, 18 ते 40 वयोगटातील तरुण मुलांनी maratha आंदोलनाच्या संदर्भामध्ये जे काय आंदोलन केले होते, जे रास्ता रोको केले होते, त्यामध्ये हे सगळे शिकणारे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं जर हे गुन्हे मागे नाही घेतले तर आयुष्य बर्बाद होऊ शकतंय. मी आपल्यामार्फत सरकारला विनंती करतोय, गृहमंत्री महोदय इथं आहेत, त्या 18 ते 40 वयोगटातील मुलांनी तिथं स्वतः आरक्षण भेटण्यासाठी आंदोलन केले, ती मुलं कुठं 12वीला आहेत, ती मुलं कुठं MPSC करतायत, UPSC करतायत, जर त्यांचे गुन्हे मागे नाही घेतले अध्यक्ष महोदय तर ते त्यांचं आयुष्य बर्बाद होऊ शकतंय. मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतोय की आपण गृहमंत्री महोदय इथं बसलेले आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, दादा आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, हे सगळे गुन्हे वापस घेऊन त्या मुलांना त्यांचं राजकीय, त्यांचं जे शैक्षणिक करिअर आहे ते घडविण्यासाठी मदत व्हावी.
ठीक आहे, चला.